नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सतत काही गोष्टी बदलत आहेत. आपण त्या गोष्टी आपल्या यूट्यूब चॅनलवरून त्यावरती विश्लेषण करत असतो. महाराष्ट्रामध्ये अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं एकाच बाजूने विश्लेषण करणारे चॅनल्स आहेत, परंतु आपण अतिशय राजकीय पॉलिटिकल बेस्ड न्यूट्रल विश्लेषण आपण करत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि मला तुम्ही शेतकऱ्याच्या पुत्राला तुम्ही सहकार्य करा. मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युती संदर्भामध्ये सर्वत्र गावखेड्यामध्ये, पानटपरीवरती, शेतामध्ये सर्वत्र चर्चा आहेत की दोन ठाकरे एकत्र येणार. सध्या पेरणीचा सीझन झालेला आहे. पेरणीच्या वेळेस शेतातून बैलं हाकत होती, ट्रॅक्टर चालू होते, सर्वत्र कामाधंद्यात माणसं ठाकरेंच्या युतीसंदर्भातच चर्चा करत होती. ठाकरेंच्या युतीसंदर्भातला पहिला शो झाला तो म्हणजे मराठी विजय मेळाव्यात. महाराष्ट्रातील मराठी मातृभाषा जी ज्ञानेश्वर माऊलींपासून, छत्रपती शिवरायांपासून, अगदी तुकडोजी महाराजांपासून ते कवी कुसुमाग्रजांपर्यंत प्रत्येकानं जोपासलेली, वाढवलेली ही भाषा, ह्या भाषेचं मुंबईतील अस्तित्व कमी करण्याचा डाव जणू सत्ताधारी आघाडीनं घातलेला होता. त्याच्या विरोधामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं पहिल्यांदा मोर्चा खोलला. राज ठाकरे यांनी निवेदनं दिली, इशारे दिले. त्यानंतर राज ठाकरे यांनी गिरगावमध्ये एका मोर्चाचं आयोजन करणार असल्याचं सुद्धा सांगितलं. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा मराठीचा रेटा खूप पुढे जातोय, राज ठाकरे हा नेतृत्व घेऊन पुढे जात आहेत, आपण सुद्धा याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे असं वाटलं आणि ते सुद्धा सहभागी झाले. आणि मराठी माणसाच्या रेट्यापुढं सरकारला नामुष्की ओढवावी लागली आणि हिंदी सक्तीचा निर्णय त्यांनी GR रद्द केला. परंतु हा मुद्दा, मराठीचा मुद्दा ठाकरेंना एकत्र येऊन घेऊन गेला असं जे नॅरेशन सेट केलं जाते हे अतिशय निरर्थक आहे. राजकारणी अशाच पद्धतीने एकत्र येत नाहीत. राजकारण जसं समोर दिसतं, न्यूज चॅनलवरती आपण बघतो, तसं राजकारण नक्कीच नसतं आहे. ह्याविषयीच्या जाणीवपूर्वक नॅरेशन सेट केलं जातं. हे एकत्र येणं म्हणजे हे मोर्चे, ह्या गोष्टी ह्या जनतेला दाखवण्यासाठीच आहेत. जनतेला का दाखवण्यासाठी आहेत? शेवटी जनताच मतदान करणार आहे, त्यांच्यामध्ये एक पॉझिटिव्ह मेसेज गेला पाहिजे, याच्यासाठी हे कार्यक्रम आखले जातात. परंतु हे निमित्त मात्र होतं. हा जो विजय मराठी मेळावा होता किंवा राजसाहेबांची मुलाखत होती, हे निमित्त मात्र होतं, परंतु याच्यामागं खूप मोठं राजकारणसुद्धा दडलेलं होतं. सध्या महाराष्ट्रामध्ये राजकारण खूप बदलते. अनेक ज्यांनी 40-40, 50-50 वर्ष सत्ता उपभोगली, महाराष्ट्राचं नेतृत्व केलं, त्यांनासुद्धा सध्या महाराष्ट्राचं राजकारण चॅलेंजिंग होत चालल्याचं दिसून येत आहे.
महाराष्ट्राचं नेतृत्व गेल्या 50-60 वर्षात केलं, ज्यांनी महाराष्ट्रावरची सत्तेची घडी कधी विस्कटू दिली नाही ते म्हणजे आदरणीय पवारसाहेब. त्यांचासुद्धा पक्ष फोडला गेला, अजितदादा वेगळे झाले. ते पवारसाहेब ज्यांची साखर कारखानदारी, सहकारी संस्था, पश्चिम महाराष्ट्रातील ऊस उत्पादक यांच्यावरती प्रचंड पकड आहे. आज पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या बांधावरती गेल्यानंतर पवारसाहेबांचं नाव काढल्याशिवाय ते बोलत नाहीत राजकारणाविषयी. अशी माणसं असतानासुद्धा पवारसाहेबांना सध्या संघर्ष करत असल्याचं आपणास दिसतंय. हे असताना ठाकरेंना ना कोणता तसा विचार केला तर त्यांच्या पाठीमागं कोणता कारखाना नाही किंवा सहकारी संस्था नाहीत. कदाचित शेतीविषयीचं तितका इंटरेस्ट त्यांच्याकडे ठाकरेंच्या विचारशैलीत किंवा पक्षात नाही. त्यामुळे त्यांना हे अतिशय मोठं चॅलेंज निर्माण झालेलं आहे. शहरामध्ये रममान होणारे हे ठाकरेंचं राजकारण आहे आणि सगळ्यात मोठं शहरी राजकारणातला केंद्रबिंदू सध्या कोणता असेल महाराष्ट्रातला तर तो म्हणजे मुंबई महानगरपालिका. लाख सव्वा लाख कोटी रुपयांचं बजेट असलेले ही मुंबई महापालिका आशिया खंडातील सर्वात मोठी आणि सर्वात श्रीमंत महापालिका म्हणजे मुंबईची महापालिका. ही मुंबई महापालिकासुद्धा जर आपल्या ताब्यातून गेली तर कोणतेही सत्तेचं मलिदाचं पद राहणार नाही आणि जे काही पक्ष आपला आहे तो सुद्धा पक्ष ढासळून जाईल, कोलमडून पडेल असंच उद्धव ठाकरे यांना वाटत होतं. राज ठाकरे यांच्या पक्षाला 2014 नंतर गळती लागण्याचं हेच कारण आहे. सध्याचं राजकारण प्रचंड बदललेलं आहे. तत्व, विचार, निष्ठा असं काही राहिलेलं नाही. जे कोणी आमदार असतात, प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी असतात, ते पक्ष का सोडतात? तर आपण कोणाला तरी एका माणसाला बांधील राहण्यापेक्षा आपण आपल्या मतदारसंघातील अनेक लोकांच्या कामासाठी उपयोगी पडत असू तर तो एक माणूस नाराज झाला तर चालेल, परंतु आपण जनतेसाठीच निर्णय घेऊ, सत्तेचा निर्णय घेऊ, अशी मानसिकता झालेली आहे. एखादा आमदार विरोधी पक्षामध्ये असताना, विरोधी पक्ष सत्ताधारी विरोधी बाकावरती असताना निधीसाठी, मंजुरीसाठी अतिशय संघर्ष होतं. 5 वर्षाची आमदारकी अक्षरशः वाया जाते. मग 5-5 वर्ष जर विरोधी बाकावर बसलो, कोणतीही कामं जर का केली नाहीत तर मात्र पुढच्या वेळेस आपल्याला जनता निवडून देणार नाही, हे सुद्धा भय असतं. त्याचबरोबर 5 वर्षानंतर इलेक्शनात जो काही खर्च केलेला असतो तो खर्चसुद्धा निघेल की नाही असं टेन्शन असतं. आमदारकी म्हणजे पैसे कमवण्यासाठी, ताकद मिळवण्यासाठी सर्वात मोठं सध्याचं महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या राजकारणातले पद आहे. आणि त्यामुळंच सध्या हे असं असताना सत्ताधारी पक्षाकडे जात असताना माणसं मुंबई महापालिका ही ठाकरेंसाठी आशेचा किरण दिसतोय आणि त्यामुळंच ठाकरे एकत्र येण्याचे सर्वात मोठं कारण आहे. आणि त्यामुळंच राज ठाकरेंचं नाशिकमध्ये इगतपुरीला शिबिर होतं आहे.
अतिशय फर्स्ट क्लास पहिल्या फळीतील नेत्यांसोबत हे शिबिर होतं आहे. या शिबिराच्या अंती कोणता तरी एक उद्धव ठाकरेंसोबत जाण्याविषयी एक सकारात्मक निर्णय घेऊन मनसे आणि उद्धव सेना हे भविष्यात आगेकूच करतील असंच वाटतंय. तुम्हाला काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा.